अजूनही आहे ते किशोरजी बनसोडे सर, दीपकजी आयवळे, ॲडव्होकेट दीपकजी आयवळे, सागर पवार आणि आपण सर्व उपस्थित. खरं तर सकाळी मला बापूसाहेबांचा फोन आला. मी काल पाटणला गेलो होतो कार्यक्रमासाठी, रात्री साडे दहा अकरा बारा वाजले आणि एका दिवसात जाणं येणं तर जमत नाही बापू, तुमच्यासारखी अजून ऊर्जा आमच्यात राहिलेली नाही. पण आज मला खूप आनंद झाला की मला माहीत नव्हतं की बापूसाहेबांचं गाव सोनंद आहे, कारण मी समजायचो की बापूसाहेब हे सांगोल्याचे आहेत, कधी कधी वाटत ते मांजरीचे आहेत, कधी कधी वाटायचं ते डिस्कळचे आहेत, म्हणजे नेमकं त्यांचं गावच कळत नाही. त्यानिमित्तानं आज बापूसाहेबांचं गाव कुठलं हे मला कळालं, कारण गेली तीस बत्तीस वर्ष आम्ही एकत्र राहतो, कार्य एक विद्यार्थी दशेत असताना सुद्धा आज आम्ही एकत्र आहोत. एक गुरु शिष्य जरी असलो तरी दुसऱ्या अर्थाने ते एक सामाजिक ह्याच्यामध्ये अतिशय हिरीनं आणि पुढाकारानं काम करतात आणि त्यांनी ते सातत्य टिकवलेलं आहे. आज बोधिसत्व सामाजिक संस्थेच्या वतीनं हा कार्यक्रम होतो, अतिशय सुंदर उपक्रम आहे. आप आपल्याला आठवत असेल बाबा बापूसाहेब किशोर सर, आपले आत्तापर्यंत म्हणजे मी तीस वर्षे बत्तीस वर्षे सांगोल्यात आहे. बत्तीस वर्षात आपली मुलं रस्त्यावरती आंदोलनाशिवाय कधी उतरली नाही, आपले प्रश्न कधी संपले नाही, कारण आपल्याला आयुष्यभर संघर्षच करावा लागला. आणि आज अशी एक वेळ आलेली आहे की आपल्याकडे संघर्ष राहिलेला नाही. आपल्याकडं इतके वर्ष आपल्याला आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी लढावं लागत होतं. आज आपण दुसऱ्यासाठी विचार करतो, दुसऱ्यासाठी संघर्ष करतो, दुसऱ्यासाठी रस्त्यावर उतरतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे कधी होऊ शकतं, ज्यावेळी तुमचं मानसिक समाधान होतं तेव्हा ह्या गोष्टी सुचतात. आता हे तुम्हाला अगोदरच सुचलेले, जेव्हा मी ह्या परिसरात आलो, विहारात आलो, अतिशय सुंदर परिसर केलेला, इतकी सुंदर झाडं आहेत, या बाजूला पिंपळाची झाडं आहेत आणि गार लागते. सांगोल्यात आम्हाला बसायला बसायला सकाळी दहा वाजता नऊ वाजता आम्हाला अस्वस्थ होतं, पण इथं असं असून सुद्धा अतिशय प्रसन्न वाटते, गार वाटते.
प्रसन्न वाटतं.
ही त्याची किमया आहे. झाडाचं महत्त्व असं आहे की आपल्या परिसरात झाडं जर असतील ते दोन डिग्री टेम्परेचर कमी करतात, कमीत कमी. बाहेर समजा चाळीस डिग्री असेल तर तुम्हाला घरामध्ये अडीच ते टेम्परेचर कमी होईल.
हवेत.
आता या बाजूला पिंपळाची झाड आहेत. बापूसाहेब मगाशी चुकून म्हणाले बोधी वृक्ष सामाजिक संस्था वगैरे. खरं तर मी असं म्हणेल बापूसाहेब की बोधी वृक्ष, बोधिसत्व संस्थेने बोधी वृक्षाचं प्रण हाती घ्यावं आणि यापुढं कडुलिंब वगैरे असली झाडं लावावी, कारण गेली अडीच हजार वर्ष होऊन गेले, ज्या झाडाखाली, ज्या बोधिवृक्षाखाली गौतम बुद्धांना साक्षात्कार झाला ते झाड आजही तिथं आहे. अशी अजरामर झाडं आपल्याला लावता येईल आणि त्यातून एक आपल्या संस्थेला आपला विचार पुढं नेता येईल. यापुढे लावायची असेल झाडं तर मी असं विनंती करेल की बोधिवृक्षाशिवाय कुठलंही झाड लावू नये, कारण ते हजारो वर्ष जिवंत राहतात, हजारो वर्ष तो इतिहास पुढे नेतात. लिंबाची झाडं, वडाची झाडं, वडाची झाडंही चांगली, पण प्रश्न आहे की काही झाडं आपण भावनेच्या पोटी लावतो, भावनेची नाही, विचारानं लावावे असं माझं मत आहे. आणि बोधिवृक्षाची यापुढं लागण केली पाहिजे, लागवड केली पाहिजे. प्रत्येक झाडाला धार्मिक महत्त्व आहे, प्रत्येक धर्मामध्ये आहे. आपल्याला माहिती आहे ऑक्सिजन देणारं झाड हे म्हणजे पिंपळाचं झाड आहे. सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारं हे पिंपळाचं झाड आहे. आपल्याला माहिती आहे रात्री झाडाखाली झोपत नाही, रात्री झाडाखाली झोपत नाही याचं कारण रात्री ऑक्सिजन ऐवजी कार्बन डायऑक्साईड झाड सोडतात. पण भगवान बुद्धांनी ते झाडाखाली का बसले असते रात्रंदिवस? त्या ज्या बोधिवृक्षाखाली बसून त्यांना तत्वज्ञानाची ज्ञानाची प्राप्ती झाली ते झाड का निवडलं असेल, इतकं महत्त्व त्याचं आहे. आणि म्हणून मी असं म्हणेन की आपल्या समाजातल्याच नव्हे तर इतर सगळ्या समाजाच्या आसपास जिथं जिथं संधी मिळेल त्या ठिकाणी बोधिवृक्षाची लागवड करावी. त्या माध्यमातून सगळ्यांना ज्ञानाचा प्रकाश होईल, बुद्ध धर्माचा साक्षात्कार होईल, बुद्धांच्या शिकवणीचा साक्षात्कार होईल. आणि यापुढं मी असं संकल्प करावा या संस्थेनं की यापुढे कधीही झाडं लावली असेल बोधिवृक्षाशिवाय लावू नये, असं एक माझं आव्हान राहील. आपण मला बोलवलं, खरं तर मी काय बोल बोलणार नव्हतो, पण बापूसाहेबांचा सकाळी फोन आल्यावरती ना, आणि आज पाच जून, मी रात्री इथून हे आल्यानंतर रात्री साडेबारा वाजता एक पोस्ट टाकली पर्यावरण संदर्भातली, ज्या काही ग्रुप आहे की उद्या पाच जून आहे, आपल्या आपल्या परीनं वृक्षारोपण करा, जे काय
आणि ती ती वाचली पाहिजे अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी भावना आज त्यांनी निर्माण केलेली आहे. आणि आजच्या या ठिकाणी तलावरची जीवसृष्टी जिवंत राहते का अशा पद्धतीची परिस्थिती खरं तर आज निर्माण होताना दिसते आहे. आणि म्हणून आज माझ्या बौद्ध धर्मा
ठीक आहे जरा ए पप्पू थोडं जरा.
एक लावूया.
थोडा थोडा भरपूर पाणी सोडा.